आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
वेंगुर्ला तालुक्यातील विविध भागातील युवकांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून युवासेना जिल्हाप्रमुख हर्षद डेरे, तालुका प्रमुख स्वप्नील गावडे यांच्या माध्यमातून शिवसेनेत प्रवेश केला. वेंगुर्ला तालुका युवा सेनेच्या वतीने रविवारी येथील साई डिलक्स हॉल येथे शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी, जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश येरम यांच्या प्रमुख उपस्थितीत व युवासेना जिल्हा प्रमुख हर्षद डेरे, तालुका प्रमुख स्वप्नील गावडे यांच्या माध्यमातून युवकांचा भव्य पक्षप्रवेश घेण्यात आला. यावेळी सावंतवाडी संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष गजानन नाटेकर, सावंतवाडी खरेदी विक्री संघ उपाध्यक्ष राजेंद्र रेडकर, मळगाव उपविभाग प्रमुख संदेश सोनुर्लेकर, एकनाथ हळदणकर, युवासेना वेंगुर्ले शहर प्रमुख संतोष परब, उपदांडा विभाग प्रमुख नयन पेडणेकर, उपविभाग प्रमुख संजय गावडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी युवा कार्यकर्ते सागर गावडे, उमेश आरोलकर, अजित कानडे, प्रज्वल पालव, विशाल राऊत, प्रथमेश पालेकर यांच्यासहित सुमारे 50 ते 60 युवकांनी शिवसेनेत प्रवेश केला. तर यावेळी युवासेना तालुका सचिव म्हणून सागर गावडे, युवासेना शहर सचिव म्हणून उमेश आरोलकर, युवासेना शहर शाखा प्रमुख म्हणून प्रज्वल पालव, विशाल राऊत, सौरभ राणे, शिवराम सातार्डेकर यांना मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन युवासेना तालुका प्रमुख स्वप्नील गावडे यांनी तर आभार प्रदर्शन जिल्हा प्रमुख हर्षद डेरे यांनी केलं.
मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांचा. की या विभागाचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हा असू दे, महाराष्ट्रामध्ये असू दे आणि या विधानसभा मतदारसंघामध्ये असो, अनेक विकास कामं झाली आणि दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली आज अनेक लोक या जिल्ह्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये पक्षामध्ये येत असताना निश्चितच आपल्याला या ठिकाणी मी हर्षद ढेरे, सचिन भाऊ असू दे, नितीन भाऊ असू दे, यांना धन्यवाद देतो की संघटनेच्या बाबतीत आपण खरोखरच या ठिकाणी केलेल्या कामाची पोच पावती आहे. या युवकांना रोजगार देण्याच्या दृष्टीने दीपक भाई नेहमीच कार्यरत आहेत आणि अनेक या ठिकाणी आपल्याला आलेल्या अनेक पाणबुडी प्रकल्प असू दे, अनेक असू दे, हॉटेल्स असू दे, अनेक या भागामध्ये आज जे मच्छीमारांसाठी असू दे, अशा अनेक सहकार्याच्या माध्यमातून असू दे, रुग्णवाहिका असू दे, अशा अनेक उपक्रमामधून आज संघटना बांधण्याचं काम या ठिकाणी आमचे सर्व व्यासपीठावर असलेले मान्यवर करत आहेत. माध्यमातून आज जे अनेक युवक या ठिकाणी प्रवेश केलेले आहेत, मी त्या सर्व युवकांना सांगतो की आपल्याला ह्या शिवसेना पक्षाच्या संघटनेमध्ये निश्चितच आपल्याला न्याय दिला जाईल, आपला मान सन्मान राखला जाईल. कोणत्याही प्रकारे आपल्याला जरी अडचण भासली आणि आपण या ठिकाणी युवा सेनेच्या माध्यमातून अनेक योजना आहेत, शासनाच्या, केंद्र शासनाच्या योजना आहेत, त्या सर्वसामान्य लोकांपर्यंत नेऊ. आपण सुद्धा आमच्यासारखा छोटासा कार्यकर्ता सुद्धा आपण सुद्धा या भागाचं नेतृत्व करण्याची ताकद या युवकामध्ये आहे की तुम्ही जावा आणि सर्व युवकांना त्यांचा प्रवेश घ्या, त्यांच्या पाठीवर प्रेमाची थाप मारा आणि त्यांना जास्तीत जास्त सहकार्य करण्याची भूमिका आपली राहील. आणि ज्या ज्या भागामधले जे युवक आहेत त्या त्या भागामध्ये विकास काम करण्याच्या दृष्टीने आपल्याला नेहमी सहकार्य केले जाईल.
या तिन्ही तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असताना एक वेगळं असं काम या मतदारसंघामध्ये केल्यानंतर सातत्याने या मतदारसंघामधली जनता जेव्हा कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही विचारांचा असो, सर्व मंडळी सातत्याने दीपकभाईंच्या प्रेमापोटी वेगवेगळ्या पक्षातील माणसं, ते मग युवकांच्या माध्यमातून असो, युवतींच्या माध्यमातून असो, ज्येष्ठ मंडळी असतील, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये सातत्याने प्रवेश करतायत. खरं तर आजच्या या प्रवेशाच्या अनुषंगाने खरं तर दीपकभाई येणार असते, परंतु तातडीची या ठिकाणी मंत्रिमंडळाची बैठक आज रविवार असल्यामुळे रविवारी कधी बैठक लागत नाही, परंतु अनेक अशी कामं आहेत या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये. निवडणुका जवळ येत आहेत आणि ह्या निवडणुका येत असताना लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून सातत्याने नवे नवे निर्णय घेण्याची एक वेगळी असं काम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब करतायत. शिवसेना आणि भाजपच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तिन्ही पक्षांचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आहे. आपण सर्वजण युवक मोठ्या संख्येने या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत असताना माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता गेले 20 वर्ष या वेंगुर्ल्या शहरामध्ये, या वेंगुर्ला तालुक्यामध्ये, या संपूर्ण मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या अनुषंगाने दीपकभाईंच्या माध्यमातून या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये विकास व्हावा, सातत्याने लोकांच्या करता काहीतरी करण्याकरता आपण काम करावं या हेतूने सातत्याने 20 वर्ष प्रयत्न करतो आहे. दीपकभाई सारखं खंबीर नेतृत्व आपल्या या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये आहे. आपण सर्वजण जर पाहिलं, विकास विकास म्हणजे काय, तर नुसतं या ठिकाणी रस्ते, वीज, पाणी असं नसून लोकांचे ज्वलंत प्रश्न लोकांच्या काहीतरी करता केलं पाहिजे, सर्वसामान्य जनतेच्या शेवटच्या टोकापर्यंत गेलं पाहिजे, असं काम करण्याची एक खमंग असणारा नेता म्हणून दीपकभाईकडे पाहिलं जातं. सर्वसामान्य कोणताही मनुष्य दीपकभाईपर्यंत पोहोचू शकतो. त्यांनी फोन केल्यानंतर त्यांना फोन केल्यानंतर तो उचलला जातो आणि मग कदाचित सर्वांची कामं होत नाही, परंतु आदराने विचारपूस केली जाते आणि असा नेता म्हणजे दीपकभाई. आपण सर्वजण एका ध्येयाने, एका विचाराने प्रेरित होऊन आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतात. आपलं आम्ही मनापासून स्वागत करतो. खरं तर अन्य मंडळी सुद्धा या पक्षप्रवेशासाठी बरेच युवक येणार होते, परंतु काहींना दीपकभाईंच्या हस्तेच प्रवेश करायचा होता. मी दीपकभाईंना काल सांगितलं, खरं तर आपण आला तरच ते युवक या ठिकाणी प्रवेश करणार आहेत, परंतु अतिशय तातडीची बैठक असल्यामुळे ते त्यांना येता आलं नाही. भविष्यामध्ये सुद्धा असा प्रवेश होतच राहणार. आपले सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या सहकार्याने सातत्याने दीपकभाई हे काम करत असतात. मी स्वतः जवळून अनेक वर्ष पाहतोय या राज्याचे शिक्षण मंत्री म्हणून वेगळ्या पद्धतीचं काम त्यांनी या महाराष्ट्रामध्ये सुरू केलं. सातत्याने मुलांच्या करिता, शिक्षकांच्या करिता या ठिकाणी वेगवेगळे कोर्सेस असतील, हे कोर्सेस या माझ्या जिल्ह्यातील, या माझ्या मतदारसंघातील युवकांना कसे मिळतील याचा सुद्धा प्रयत्न सातत्याने दीपकभाई करत असतात. आपण सर्वजण वृत्तपत्राच्या माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून, वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून सातत्याने हे सर्व गोष्टी पाहतात. मी जास्त काही बोलण्याची आवश्यकता नाही, परंतु आपल्यासारखा एक कार्यकर्ता ज्यावेळी शिवसेनेच्या मागे ठामपणे उभं राहतो, आपलं सुद्धा या आणि त्या पद्धतीने काम करणं ही आमची जबाबदारी आहे. काही वेळा आमच्याकडून सुद्धा चुका होत असतील, परंतु चुका दाखवणं सुद्धा आपलं काम आहे. या शहरामध्ये प्रत्येक गेली अनेक वर्ष सावंतवाडी तालुक्यामध्ये आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थाने एक काम करणं या वयामध्ये सुद्धा सातत्याने सकाळपासून रात्रपर्यंत जेवढं आपल्याला शक्य होईल, वेगवेगळे प्रसंग आपल्यावर आले ते प्रसंग बाजूला ठेवून दीपकभाईंनी एखादं काम सांगितल्यानंतर ते परिपूर्ण करण्याचं काम हे सातत्याने दळवी साहेब करतायत. जिल्हा प्रमुखासारखी जबाबदारी आज ते पेलतायत. खरं तर त्यांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे की या पदापासून मला दूर करा, कारण जास्त वेळ देता येत नाही, तब्येत साथ देत नाही, तरी पण दीपकभाईंच्या प्रेमापोटी हे ते काम करतायत. त्यांचं सुद्धा मी मनापासून कौतुक करतो आणि त्यांना विनंती करतो की आता या वेंगुर्ला शहरातील जे माझे पदाधिकाऱ्यांनी, मग आमचे हर्षद डेरे असतील, आमचे युवा तालुका प्रमुख असतील, या सर्वांनी मेहनत घेऊन आपल्या मागे ठामपणे उभं राहण्याचं या ठिकाणी नक्की केलेलं आहे. आणि मी खात्री देतो की त्यांच्याकरिता ज्या ज्या गोष्टी करता येतील भविष्यामध्ये शिवसेना पक्ष म्हणून मी एक शिवसेनेचा सामान्य कार्यकर्ता आहे, मोठी आश्वासन देऊ शकत नाही, मोठं काही करेल असं वल्गना मारणार नाही, परंतु आपण सर्वजण ज्ञात आहात की ज्या ज्या करिता शिवसेना म्हणून आपल्यासाठी जे जे करता येईल ते भविष्यामध्ये दीपकभाईच्या माध्यमातून भविष्यामध्ये आपण करूया.
वेंगुर्ला तालुक्यामध्ये किंवा या वेंगुर्ला शहरामध्ये ज्यावेळी पाणबुडी येईल त्यावेळी मला वाटतं जगाच्या नकाशावरती सर्वात जास्त कुठे माणसं वाहणार आहेत, महाराष्ट्रातील इतर जी नागपूरकडचा मनुष्य असेल, सोलापूरकडचा मनुष्य असेल किंवा महाराष्ट्रातला इतर कुठलाही व्यक्ती असेल, मुंबईमध्ये जी सेवा नाही ती वेंगुर्ल्यात मिळणार आहे. आणि त्याच्यासाठी ही सर्व मंडळी काम करतायत, त्याच्यासाठी दीपकभाई केसरकर काम करतायत. आणि हे लोक काम करत असताना तुमच्यासारख्या लोकांनी आज जी शक्ती दिली आहे त्यांना, ती शक्ती फार मोठी आहे. तुमचे मी मनापासून हात जोडून धन्यवाद व्यक्त करतो तुमचे सगळ्यांचे, कारण तुमच्यासारख्या तरुण मंडळींनी जर आज सचिनजी असतील, उमेशजी येरम असतील, अशोकजी दळवी असेल, माझा मित्र हर्षद डेरे असेल, ह्या युवकांना तुम्ही जी ताकद दिलात, भले काही ठराविक माणसं असतील, परंतु तुम्ही ह्या भागाचा, ह्या विकासामध्ये जे दीपक केसरकर साहेब विकास करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतायत, वेगवेगळ्या प्रकारचे रस्ते असतील, वेगवेगळ्या प्रकारचे ब्रिजेस असतील, झुलता पूल सारखा मोठा प्रोजेक्ट असेल, त्या झुलता पूल आपण पाहतोय, बऱ्याच विरोधकांनी वेगवेगळ्या शब्दांमध्ये त्याची खिल्ली उडवली होती की हा झुलता पूल हवेतच विरला की काय, परंतु केसरकर साहेबांनी अतिशय प्रामाणिकपणे तो हवेत न विरवता आज तो प्रत्यक्षात जाग्यावरती उभा आहे आणि तो पाहण्यासाठी हजारो लोक रोज येतात. आपल्याला सुद्धा त्याचं आकर्षण आहे. आपल्याला सुद्धा उद्या समुद्रामध्ये जाणारा त्या 480 मीटरची जी आतमध्ये जाणारा जो बंदर आहे त्याचा मला सुद्धा आकर्षण आहे. मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, मला त्या गोष्टीचा प्रेम आहे की माझ्या भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारचा बदल घडतायत आणि हे बदल घडताना ही सर्व मंडळी आहेत ती मनापासून नाही तर 24-24 तास काम करतायत. आणि हे काम करत असताना तुमच्यासारख्या तरुण मंडळींनी आज प्रवेश करून आज शिवसेना पक्षाला जे तुम्ही आमच्या पक्षाला ताकद दिलात आणि एकनाथराव शिंदे साहेब असतील किंवा दीपकभाई केसरकर साहेब असतील, त्यांचे हात तुम्ही बळकट केला, त्याबद्दल मी तुमचे लाख लाख आभार व्यक्त करतो.
त्यावेळी जेव्हा ही सर्व घडामोड होत असताना ज्यावेळी पहिली शिवसेना होती त्या शिवसेनेतलं फक्त सचिनजी वालावलकर आणि मी हे दोनच माणसं अशी होती की त्यावेळी दीपक भाईंच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही दीपक भाईंसोबत गेलो. आणि त्यानंतर शहरामध्ये कोणीच नव्हतं. तालुक्यामध्ये नितीनजी मांजरेकर त्या ठिकाणी होते, ते आपलं काम करत होते. आणि शहरामध्ये संघटना म्हणजे काय असतं हे तुम्हाला मी सांगतो की त्यावेळी आज तुम्ही युवक आहात आणि आपण आपल्या परिसरातील जेव्हा एखादं काम आपल्याकडे येतं तेव्हा तो समोरचा माणूस कुठच्या पक्षातला आहे, कुठच्या जातीचा, कुठच्या धर्मातला आहे याचा कुठच्याही विचार आपण न करता त्याचं कसं काम होईल या उद्देशाने आम्ही दोघांनी त्या ठिकाणी काम केलं. आणि असं काम करत असताना आपल्याला ज्या ठिकाणी आम्ही जाऊ तिथं माणसं भेटत गेली, चांगलं माणसं भेटली. आणि मला आज अभिमानाने सांगावं असं वाटतं की आमच्या वेंगुर्ला शहरामध्ये 17 वॉर्डमध्ये आपण 17 शाखा निर्माण केल्या आणि 17ही शाखेमध्ये आमचे शाखा प्रमुख आज त्या ठिकाणी अतिशय मेहनतीने काम करत आहेत. आज आपण बघतोय की संघटनात्मक काम केल्यानंतर आज संपूर्ण वेंगुर्ला शहर, साहेब तुम्हाला सांगतो दळवी साहेब, हे शिवसेनामय झालेलं आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे.
आणि आज मला अतिशय आनंदाचा दिवस मी का म्हटलंय की आम्ही हे जे शहरामध्ये काम करत असताना आपल्यासारख्या युवकांची साथ मिळून आम्ही या ठिकाणी चांगल्यापैकी अजून जोमाने काम करू असं मला या ठिकाणी आता वाटायला लागलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.